जोपर्यंत घरातील निर्णय मोठ्यांच्या सल्ल्याने घेतले जातात तोपर्यंत घर शाबूत राहते. पण जेव्हा घरातील सगळेच स्वतःला मोठे समजू लागतात तेव्हा मात्र घर काबूत राहत नाही. अंकुराला दगड सुद्धा चालतो, जीवनाला फक्त संधी पाहिजे. जिथं स्वतःच्या जीवाची पर्वा नसते तिथे दुसऱ्याच्या जीवाची पर्वा असते. संगत अशी ठेवा जे तुम्हाला सोबत घेऊन चालण्यात योग्य समजतील, पाठीमागे ढकलण्यात नाही. अक्षरांच्या ओळखीसारखी माणसांची नाती असतात. गिरवली तर अधिक लक्षात राहतात आणि वाचली तर अधिक समजतात. वेळ आली तर स्वतःची स्वप्न तोडा, पण जवळची माणसं तोडू नका, कारण स्वप्न परत येतात पण माणसं कधीच परत येत नाहीत. ध्येयासाठी अतोनात प्रयत्न करा. जगाने तुम्हाला वेडे म्हटले तरी चालेल, कारण वेडेच लोक इतिहास घडवतात आणि शिकलेली लोक तो इतिहास वाचतात. आयुष्यात काही गोष्टी प्रयत्न करूनही मिळत नसल्या तरी त्याच्या मागे धावताना मिळालेला अनुभव बरंच काही शिकून जातो. आपल्या व्यथा तिथे मांडा जिथे समाधान मिळेल आणि आपला माथा तिथे टेकवा जिथे स्वाभिमान मिळेल. नाहीतर व्यथा आणि माथा तुडवण्यात लोक खूप सराईत आहेत. तुमची मेहनत प्रामाणिक असली की तुम्हाला यशस्वी होण्यासाठी प्रमाण देण्याची गरज भासत नाही. व्यक्तिमत्वाला आणि स्वभावाला न शोभणाऱ्या भूमिका नाईलाजास्तव साकारायला भाग पाडणारा अनियंत्रित चित्रपट म्हणजे आयुष्य. माणसाचा स्वभाव हा प्रामाणिक असावा, कारण ओळख जरी नावाने होत असली तरीही आठवण नेहमी माणसाच्या स्वभावाचीच होते. सगळं काही विकत घेता येतं, पण कुणाचं मन आणि भावना कोणीच विकत घेऊ शकत नाही. क्षमता प्रत्येकामध्ये असते, पण यशस्वी तोच होतो जो प्रयत्नांची पराकाष्ठा करतो. आयुष्यात काही गोष्टी प्रयत्न करूनही मिळत नसल्या तरी त्याच्या मागे धावताना मिळालेला अनुभव बरंच काही शिकून जातो. जर नशीब काही चांगले देणार असेल तर त्याची सुरुवात कठीण गोष्टीने होते आणि नशीब जर काही अप्रतिम देणार असेल तर त्याची सुरुवात अशक्य गोष्टीने होते. लोकांना वाटणाऱ्या एका रात्रीत मिळणाऱ्या यशासाठी कित्येक वर्ष संघर्ष करावा लागतो.
गरज प्रत्येकालाच पडते, विषय फक्त वेळेचा असतो. कोणालाही आपलंसं करण्यासाठी कोणतीही जादू असावी लागत नाही. फक्त आपण जे बोलतो ते सत्य व प्रामाणिक असलं पाहिजे. कोण म्हणतं स्वभाव आणि सही कधीही बदलत नाही, फक्त एका घावाची गरज आहे. जर बोटावर बसला तर सही बदलते आणि मनावर बसला तर स्वभाव बदलतो. परिश्रमाचे सर्वोच्च मोल म्हणजे त्यातून होणारी कमाई नव्हे, तर त्यातून उभारणारे व्यक्तिमत्व होय. सगळेच रस्ते हे शेवटला जात असतात, पण शेवटला जाणारे सगळेच स्वप्न असते असे नाही. म्हणून शेवटला जाण्याचा नाही तर स्वप्नांना पूर्ण करण्याचा ध्यास धरा. शून्यातून सुरुवात करणाऱ्याला हरण्याची भीती नसते.